सुस्तावलेल्या महापालिकेच्या प्रशासनाने निवेदनाला केराची टोपली दाखवल्याने अखेर संतप्त भारिप बहुजन महासंघाच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर धरणे आंदोलन केले. मिरज महापालिका कार्यालयासमोर हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. मिरज शहरातील मुख्य रस्त्यांचे डांबरीकरण, चौकाचे सुशोभीकरण, चौकातील अडथळे, फुटपाथ, रस्त्याचे दुभाजक, साईड पट्ट्या, झेब्रा क्रॉसिंग, सिग्नल व्यवस्था इत्यादी प्रश्न कित्येक दिवस प्रशासनाने सोडवले नाहीयेत. संघटनांनी कित्येक वेळा निवेदनं दिली, मात्र महापालिका प्रशासनाने या निवेदनांना केराची टोपली दाखवली. शेवटी भारिप बहुजन संघाने महापालिका कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत महापालिका प्रशासन ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू राहणार असल्याचे जिल्हा संघटक मधुकर शेसवरे यांनी सांगितले.
विकासाला या महापालिकेने खीळ बसवण्याचा प्रयत्न केला आहे. यापूर्वी महापालिकेला सहा महिन्यापूर्वी भारिप बहुजन महासंघाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनाचा विषय असा होता की या महापालिकेमधले रस्ते, त्याचबरोबर फुटपाथची व्यवस्था, त्याचबरोबर इथले रोड डिवायडर, झेब्रा क्रॉस, म्हणजे एखादा जरी अपंग माणूस किंवा आंधळा माणूस जर एखादा रस्ता ओलांडायचा असेल तर त्याचा ऍक्सिडेंटच झाला पाहिजे, अशी परिस्थिती या महापालिकेने इथं आणून ठेवलेली आहे. मिरज शहर एक ऐतिहासिक शहर आहे. या महापालिकेला वीस वर्ष झाली या ऐतिहासिक शहराचा विसर पडलेला आहे. म्हणून भारिप बहुजन महासंघाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
Ganesh Awade, S B N Marathi, Miraj.